नांदेड पोलीस स्टेशन पद्मजा सिटी येथे घरफोडी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. कलम तीनशे एकतीस ऑब्लिक तीन, तीनशे एकतीस ऑब्लिक चार, तीनशे पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी शेख शफी उर्फ शफी बिल्डर, पिता शेख मोईन, वय छेचाळीस वर्षे, राहणार उमर कॉलनी, देगलूर नाका, नांदेड. शेख अमेर उर्फ एडी अम्मू, पिता शेख पाशा, वय सव्वीस वर्ष, राहणार घरकुल गोवर्धन घाट, नांदेड. नंदकिशोर वामन देवस्कर, वय सत्तेचाळीस वर्षे, राहणार बसस्टँडजवळ, देवसरी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ यांच्याकडून नगदी अकरा लाख सदतीस हजार रुपये व सोन्याचे दागिने वजन अंदाजे चौदा पॉईंट पाच तोळे, किंमत सोळा लाख त्रेसष्ट हजार रुपये असा एकूण अठ्ठावीस लाख रुपये आणि ब्रेझा कार क्रमांक एम एच सव्वीस बी सी चौऱ्याऐंशी चाळीस किंमत सात लाख रुपये असा एकूण पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. नांदेड सहसंपादक रणजित मस्के.